नमस्कार, मी मंजू आणि माझ्या Anjali activity चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप छान चांगला जाऊ दे, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ दे, हीच महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. तर आज मी घेऊन आलेली आहे विषय देवपूजेचा. देवपूजा कशी करावी याविषयी थोडंसं मी सांगणार आहे. तर नियम लक्षात घेऊन नित्यपूजा केल्याने मनशांती लाभते, घरात पवित्र आणि प्रसन्न वातावरण राहतं, कुटुंबातील सदस्य सुखी राहतात आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात. पूजेसाठी काही नियम. पूजेला बसताना धुतलेले किंवा इस्त्री केलेले वस्त्र नेसून बसावे. पूजा करताना आसनावर बसावे. आपले आसन देवाच्या आसनापेक्षा उंच असू नये. कपाळाला गंध किंवा कुंकाचे तिलक असावे. मन एकाग्र असावे. देवपूजा करताना मध्येच उठू नये. देवघरात आपल्या उजव्या हाताला शंख व डाव्या हाताला घंटा ठेवावी. आपल्या डाव्या बाजूला समई व उजव्या हाताला तुपाचे निरांजन ठेवावे किंवा फुले वाहताना कायम देठाची बाजू देवाकडे करावी. विड्याची पाने कायम उतानी व देठ देवाकडे असावे. नारळाची शेंडी सुद्धा देवाकडे असावी. देवाला थोडे गंध पाणी एकत्र करून त्याने स्नान घालून शुद्ध पाण्याने स्नान घालावे. नंतर गंध, अक्षदा, फुलं वाहावे व नमस्कार करावा. उदबत्ती, दिवा ओवाळून पंचामृत किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. ज्या देवाची पूजा करत आहात त्या देवाचे स्तुती मंत्र श्लोक म्हणावे व आपल्या मनातील इच्छा देवासमोर मांडावी. याने देव प्रसन्न होते. व आजची माहिती एवढीच. माहिती आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.